जगप्रेरणा डिजिटल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजची गोंदियाची बातमी. गोंदियात राष्ट्रीय मतदार दिवस साजरा, लोकशाहीचा उत्सव आणि मतदारांचा सन्मान. गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयात आज राष्ट्रीय मतदार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माझे देश माझे मत ही संकल्पना घेऊन आज वयोवृद्ध आणि नवोदित मतदारांच्या उपस्थितीत लोकशाहीची शपथ घेण्यात आली. पाहूया सविस्तर बातमी. भारतीय निवडणूक आयोगाच्या स्थापना दिनानिमित्त दरवर्षी 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. मात्र यंदा 25 तारखेला सुट्टी असल्याने आयोगाच्या सूचनेनुसार आज 23 जानेवारीलाच गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयात हा सोहळा पार पडला. जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात अप्पर जिल्हाधिकारी मिनाज मुल्ला आणि उपजिल्हाधिकारी मानसी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे 84 वर्षीय वयोवृद्ध मतदार मुन्नालाल यादव यांचा झालेला सत्कार. एका बाजूला अनुभवाची शिदोरी असलेले ज्येष्ठ नागरिक आणि दुसऱ्या बाजूला उत्साही नवमतदार अशा अनोख्या संगमात हा सोहळा रंगला. उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी आणि 18 वर्षावरील विद्यार्थ्यांनी निर्भयपणे मतदान करण्याची शपथ घेतली. निवडणूक प्रक्रियेत मोलाचे योगदान देणारे BLO, data entry operator आणि कर्मचाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन.